Venkatesh Paradise, Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965 वीरफाटा सुभानदादा चौक ते बोरावके कॉर्नर पालखी विसावा येथील बाधित शेतकऱ्यांनी भूसंपादनाचा योग्य मोबदला मिळावा यासाठी पुरंदर तहसीलदार विक्रम रजपूत यांना दिले निवेदन. यावेळी बाधित शेतकरी अरुण जगताप, सूर्यकांत गिरमे, ज्ञानेश्वर जगताप, शत्रुघ्न जगताप, आत्माराम महाजन, शामराव जगताप, राहुल भुजबळ, भाऊ गिरमे, कुमार जगताप, अनिल गिरमे, माधव गिरमे, दिलीप गिरमे, चंद्रकांत जगताप, सचिन राऊत, भास्कर जगताप आदी बाधित शेतकरी या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24x7. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
रोड आहे, रोड आहे, सगळं अतिक्रमणच झालेलं आहे.
रोड किती फुटाचा आहे?
रोड किती फुटाचा होता पहिला?
पहिला 7 फुटाचा होता साहेब. 7 मीटर. म्हणजे वीरपाट्यापासून पुढचा आहे ना बोरावके मळ्यापर्यंत 7 मीटर. आता काय अतिक्रमण करत चाललेलं आहे. नॅशनल हायवे 965ची बाकी महामार्ग. आणि आता अधिकारी असे म्हणतात आमच्याकडे पण नाहीये आणि नॅशनलवाले पण कोल्हापूरची उत्तर देतात असे.
पूर्वीचा जो रस्ता वाहतुकीचा जो आहे तो याच्यातून असाच चालू होता. लोकांनी ह्या सगळ्या आमच्या शेतकऱ्यांच्या शेतातून म्हणजे याने त्याच्या कुठलाही मोबदला आज काय झाला नाही. पुढं हळूहळू ते साईडपट्टी वाढवता वाढवता मध्यंतरी 6-7 वर्षापूर्वी मोठा रस्ता करण्याचा ज्या वेळेला हे केलं, भूसंपादन न करता त्यावेळेला सगळ्या शेतकऱ्यांच्या मिळून हायकोर्टात याचिका दाखल करून त्याच्यावरती मनाई हुकूम घेतलेला आहे. त्यावेळेपर्यंत मनाई हुकूमच्या आतमध्ये बरंचसं काम त्यांनी केलेलं आहे. अर्धवट रस्ता बोरावके मळा, गिरमे मळा, महाजनकी मळा त्या मळ्याच्या तिथं राहिलेले आहे, तरी तो रस्ता वापरतात. आता रस्ता त्याहीपेक्षा तिकडून गेला आहे, त्यापेक्षा मोठा. आता आमचा हा रस्ता तसाच आहे, हा वापरणारच आहे. आमची फक्त इच्छा एकच आहे की आमचा रस्ता मोजून याचा मोबदला शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, कारण अजूनही शेतकऱ्यांचे जे सातबारे ते इथून तिथून सगळे क्लिअर सगळ्या याच्या वहिवाटीत सह येते. कुठल्याही आमचं त्याच्यातून भूसंपादन अजून झालेलं नाही. भूमापन भूसंपादन खाते मोजून वगैरे गेलेले, शिक्के वगैरे पडले. मध्यंतरी एकदा शिक्के यांच्यावरचे काढा अशा प्रकारचं एक पत्र सुद्धा दिलेलं होतं, पण पुढे त्याची कार्यवाही काय झालं, शिक्के तसेच राहिले आणि रस्ता पण तसाच वापरतायत. काही ठिकाणी रस्ता पूर्ण झालेला आहे, काही ठिकाणी जिथे स्टे घेतलेला आहे तिथे रस्ता चालू आहे पण अर्धवट डांबरीकरण झालेलं आहे, पण रस्ता मात्र त्यांना उपयोगाला येतोय. आता त्यापेक्षा मोठा रस्ता तिकडून झाल्यामुळं हा रस्ता तर वापरणार आहेतच, त्याचा योग्य रीतीने मोबदला मिळाला पाहिजे, भूसंपादन झालं पाहिजे.
ठीक.
या काय, कसं काय?